कोरा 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 करणार अशी या सरकारची भूमिका होती, परंतु सत्तेमध्ये आल्यानंतर सरकारने अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कोणताही निर्णय घेतलेला नाही आहे. त्यामुळे या हुकुमशाही सरकारच्या विरोधामध्ये आम्ही पंतप्रधान मोदी साहेबांच्या गावी जाणारा रस्ता हा आम्ही या ठिकाणी जाम केलेला आहे. आज आमच्या जर रक्ताने हा इतिहास लढावा लागला तर आम्ही या रक्ताने इतिहास लढू, पण या निर्दयी सरकारला जोपर्यंत जाग येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहोत. प्रहार जनशक्ती पक्षाचा.
आपण जर पाहिलं तर प्रहार जनशक्ती पक्षाचं आंदोलन सुरू आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या गावाला जाणारा हा रस्ता आहे आणि हा रस्ता आता रोको केलेला आहे. काय सांगाल दादा?
आमचं हे आंदोलन फक्त महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांना जाग यावी ह्याच्यासाठी आहेत आणि आपले सातबारे शेतकऱ्यांचे कोरे व्हावे यासाठी हे आमचं आज आंदोलन आहे.
ताई, काय सांगाल?
आमच्या ह्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजेत.
आपल्यासोबत इथे काही हे पण आहेत, दिव्यांग आणि अपंग देखील आहेत, त्यांचे काय सांगाल दादा? आज आंदोलन करताय.
आम्ही आज आंदोलन करतोय शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, दिव्यांगांच्या पेन्शनसाठी. शासनाला एवढे दिवस बोलून सुद्धा शासन ऐकत नाही, तर आम्हाला हा निर्णय घ्यायलाच लागणार.
बच्चू कडू अमरावतीत आहेत, नागपूरमध्ये आहेत, तुम्ही या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गावी जाणारा रस्ता रोको करता.
तेव्हा त्यांचे डोळे उघडणार, तेव्हा त्यांचे डोळे उघडणार. त्रास कोणाला कोणाला म्हणतात? जे आम्ही इथे दादाच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन करतो, बच्चू भाऊंच्या जोरावरती आम्ही आंदोलन करतो.
आपल्यासोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आहेत, कधीपर्यंत इथे बसणार आहात?
सरकारने याची दखल घेतली पाहिजे, त्याशिवाय आम्ही इकडनं उठणारच नाहीये.
आता जी काही वाहतुकीची कोंडी होते, पाठी खूप वाहतुकीची कोंडी झालेली आहे, लोक खोळंबली आहेत.
खरं म्हणजे लोकांना हा एक दिवसाचा त्रास आहे, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफीची जर घोषणा झाली तर हा कायमचा साथ सुटून जाईल. आपल्याला कल्पना असेल की दिवसाला 2 शेतकरीहून जास्त आत्महत्या करतात आहे, तरी सुद्धा या शेतकऱ्याचं डोकं ठिकाणावर येत नाहीये. पूर्ण देशात जर बघितलं तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. त्यासाठी आज आम्ही इकडे आंदोलन केलेलं आहे.
अतिशय तीव्र आंदोलन सुरू आहे, राज्यभरात सर्वच ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. या क्षणाला मी अहमदाबाद आणि मुंबई हायवेवरती आहे. इथे प्रहार जनशक्ती पक्ष आक्रमक झालेला आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने या ठिकाणी आता रस्ता रोको केलेला आहे.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
ऐकून घ्या.